नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा वातावरण कसं झालेलं आहे, एकदम आभाळ खूप आलेलं आहे मित्रांनो. दोन दिवस झालेत आणि थंडीचं प्रमाण पण म्हणजे रात्रीचं कमी झालं, पण गार हवा सुटलेली आहे. आमच्याकडं आभाळ पण खूप आलेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये माणसाला पण आणि जनावरांना जनावरांना पण बिमार पडण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळं काही उपाय हे आपल्या मनानं म्हणजे काही बिमार जनावरं पडू नये त्याच्यासाठी थोडेफार उपाय आपण स्वतः मनानं केले तर भरपूर काही चांगल्या पद्धतीचा म्हणजे आपल्या जनावरांना रोग काही बिमार बळी पडणार नाही. याच्यामुळं आपण हा व्हिडिओ आज बनवलेला आहे. तर आपण आत्ताच शेळ्या चारून आणल्या मित्रांनो. शेळ्यांना जास्त करून तुम्ही जे हौद असतात आपले सिमेंटचे हौद असतात त्याच्यामधलं खूप थंड पाणी आहे मित्रांनो सध्या. तर तशा हौदामधलं पाणी तुम्ही शेळ्यांना पाजू नका, कारण की इतकं थंडगार आहे आणि वरून अशी थंडी, ह्या थंडीमुळं काय होतं मित्रांनो की दोन्ही थंडीचं प्रमाण जर वाढलं तर याच्यापासून शेळ्यांना सर्दी होती आणि सर्दीपासूनच समोरचे आजार उभे राहतात. निमोनिया होणं, अशा प्रकारचे आजार, ताप येणं आणि त्याच्यानंतर मग काही जनावरांना ते सहन पण होत नाही आणि त्यापासून जनावर दगावतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त काळजी घ्या आणि अशा वातावरणामध्ये हिरव्या चाऱ्याचं प्रमाण कमी ठेवा मित्रांनो. हिरवा चारा होता तर कमीच क्वालिटीचं, कमी पद्धतीमध्ये हिरवा चारा तुमच्याकडे घास गवत असेल तर थोड्या कमी प्रमाणात द्या, कारण कसं होतं हिरवा चारा त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि त्याच्यामुळं थोडं जनावरांना अशा वातावरणामध्ये, थंड वातावरणामध्ये थोडं संडास लागण्याचे प्रमाण जास्त असतात. त्याच्यामुळं कडबा, भुसा अशा पद्धतीचं तुम्ही खाऊ घालू शकता त्यांना. आता नाहीतर तुम्ही थोडं फिरून आणू शकतात. फिरवल्याच नंतर पण जनावरं पाणी पितात थोडं. हे बघा आता आपण चारून आलेले आहेत. हे बघा, हे आता नेमकं सोडले होते.
अशा पद्धतीनं आपण आता चारून आणलेत. याला पाण्याचे नियोजन फक्त आधी हे बघा, आपण कडबा टाकलेला आहे, कुट्टी करून टाकली ती सकाळी. यांनी जवळपास तीन पेंड्या खाल्ल्या सकाळी मित्रांनो. तीन पेंड्या खाऊन आपण गाभण शेळ्या असल्यामुळं आपण त्यांना सोयाबीनचं भूस नाही टाकलं, बकरांना टाकलं होतं सोयाबीनचं भूस, बकरांनी खाल्लं. तर आपण ज्या पळाट्या जमा केलेल्या होत्या समजा, त्या पळाट्यामध्ये आपण शेळ्यांना सोडलो होतं पळाट्यात, म्हणजे ज्या वाळलेल्या आहेत ना <coughs> तर ते इतके आवडीनं खाल्लं जाईन आज, कारण की थंडीचं वातावरण असल्यामुळे त्यांना पण कोरडा पाला हे चारा जास्त आवडतो आहे, खातायत शेळ्या. तर अशा पद्धतीनं नियोजन चांगल्या पद्धतीनं केलं तर शेळ्यांवर बिमार पडण्याची शक्यता कमी असते. त्याच्यानंतर आपण इकडं शेकोटी केली होती बघा, सकाळी सकाळी केली होती मी, तर पूर्ण धुपटानं आपलं गोठ्यामध्ये गेलो होतो. तर दुसरा प्रकार म्हणजे हा पण करू शकता तुम्ही गोठ्यामध्ये, डायरेक्ट गोठ्यामध्ये पण धुपट करू शकता. त्याच्यापासून काय होतं, गरमी निर्माण होते धुपणापासून आणि शेळ्यांना थोड्या प्रकारचं चांगलं ऊब निर्माण होते. ऊब त्याच्यापासून धुपणापासून त्यांना थोडी गरमी भेटते आणि चांगल्या पद्धतीचं त्यांना पण आराम भेटतो त्याच्यापासून. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण तुमच्या गोठ्यामध्ये थोडंफार धूर करून, आता मी पण करणार आहे. मी बाहेर केला होता आतापर्यंत, आपल्या शेळ्या बाहेर होत्या, पण आता मी थोडं बाजूला गेलो होतो, काम होतं थोडं माझं, म्हणून मी आत कोंडल्या, कारण की इथं कुत्र्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे मित्रांनो. इकून तिकून कुत्रे येतात आणि आपलं आहे ना कंपाऊंड ही थोडं जाळी खराब झालेली, त्याच्यामुळे कुत्रे सांगता येत नाही. चार कुत्रे असे आहेत आमच्याकडं की ते केव्हानाच बकरू ओढून घेतात आणि लगेच हे करतात, त्याला सोडतच नाही खाल्ल्याशिवाय. त्याच्यामुळं मग आपण थोडं इथं बाहेर ठेवत नाही त्यांना, आतच कोंडून मग काही एमर्जन्सी काम असलं तर आपण जाऊ बाहेर जातो. बाहेर जवळपास जर असलं तर आपण इथं गो बाहेरच्या शेडमध्ये बांधून मग नंतर आपण इथलं काम करतो शेतातलं. पण एकदम सोडून आपण त्या प्रकारचं सोडून जायला जमत नाही आपल्याला. आता हे बघा किती आभाळाचं वातावरण पांगलेलं आहे. एक तर आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे बघा गव्हासाठी रान नीट केलेली, पण पंधरा दिवस झाले डिप्पीचा मिळत नाही, काय सांगा तुम्हाला, इतकी परेशानी चालू आहे. हे बघा काहीच करता येईना, रान भिजायचं राहिलं, रान ओलायचं नंतर ओल्याच्या नंतर मग गहू पेरायचा आहे त्याच्यामध्ये. आता किती लेट होतं काय माहिती. त्याच्यानंतर खूप अडचणी असतात.
पण हा व्हिडिओ तुम्हाला टाकावासा वाटला मला, कारण की अशा याच्यामध्ये शेळ्यांना आणि बारीक पिल्लांना जास्त बिमार पडण्याची शक्यता असते मित्रांनो. बारीक पिल्लांना थंडी सहन होत नाही आणि त्याच्यामुळे बारीक पिल्लांची जास्तीत जास्त एक दोन महिन्याची पिल्लं असली तर त्यांची जास्त काळजी घ्या. त्यांना चांगल्या एखाद्या गरम म्हणजे जे आपल्या जिथं जास्त थंड हवा नाही त्या ठिकाणी समजा एखाद्या रूममध्ये कोंडून ठेवा, कारण की ह्या थंड वातावरणानं त्यांना निमोनिया होण्याची जास्त शक्यता असते मित्रांनो. सर्दी होते, सर्दी झाल्याच्यानंतर त्यांच्या फुफ्फुसामध्ये सूज येते आणि निमोनिया होऊन त्यांचा बकरं सहसा वाचत नाही अशा पद्धतीनं. तर त्याच्यामुळं तुम्ही त्यांचं नियोजन करा पिल्लांचं चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं तुमच्या शेळ्यांची आणि तुमची स्वतःची पण काळजी घ्या. अशा वातावरणामध्ये आपल्याला पण त्रास होऊ शकतो, सर्दी होऊ शकते, बरेच काही होऊ शकतं. त्याच्यामुळं तुम्ही तुमची पण काळजी घ्या, जनावरांची पण काळजी घ्या आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ बघा जा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक पण करत जा मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओ हा आपला शेतकरी शेतीचा आणि शेळ्यांचाच असणार, आपल्याला दुसरे व्हिडिओ याच्यामध्ये राहणार नाही. तुम्हाला बघण्यासाठी चांग चांगल्या पद्धतीचे व्हिडिओ आपलं जसं जसं नियोजन करत जाणार तसं तसं तुम्हाला व्हिडिओ आपण टाकत जाणार आहोत मित्रांनो. व्हिडिओ जास्तीत जास्त बघा जा आणि नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास एखादा शेअर करायचं वाटला तर शेअर पण करा व्हिडिओ. जय जवान जय किसान मित्रांनो.